आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं <laughs> तर मग काय शाळेचे दिवस जगलात रडत आलो जिथे गेलो रडूनही घडत घडत गेलो जिथे रोज घडपडून चुकलो जिथे मस्ती करून थकलो कधी नाही मार खाऊन मॅडमचा शिकलो बरच काही ती गोड आठवण तेरम्य बालपणा आज पुन्हा वाट हवे हो माझी शाळा मला आज ही आठवे रे Shut ची मजा बिग्रीस आता पोटात जा हरीचा शेर के लालिमलेचा गोळ्या गधी ग्राउंड वर मित्रांचा वेडा भल्कास करा नावे शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची शाळा सुटल्यावर बरवडती फुलपाखरांनी सुनीला कॉपी पुरवणारे पंटर अच्छी मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुर आणि विमान उडवायचो तेही नको तिथे लँड व्हायचे बाईंच्या तासाला टंग